मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. चिमुकल्यांचा उत्साह, मान्यवरांची मांदियाळी, शिक्षकांची लगबग आणि सोबतीला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग अशा उत्साही वातावरणात मान तालुक्यातील दुर्गम अशा डोंगराळ भागातील गाडेवाडी या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा सुवर्ण महोत्सव संपन्न झालाय. दयनीय अवस्थेत बंद होण्याच्या मार्गावर असताना या शाळेमध्ये नव्याने रुजू झालेल्या सलीमा शेख आणि रेखा गायकवाड या शिक्षकांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने शाळेचा उण्यापुऱ्या पाच सहा महिन्यामध्ये संपूर्ण कायापालट केला. सात ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्थापन झालेल्या या शाळेचा पन्नासावा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या सुवर्ण महोत्सवाचे प्रमुख पाहुणे हे या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेले आणि सध्या प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्राचे शिक्षण उपसंचालक देविदास कुलाळ हे होते. तसेच डायट फलटणचे अधिव्याख्याता विजयकुमार कोकरे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नायब तहसीलदार अमोल कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना देविदास कुलाळ म्हणाले, ज्या शाळेत शिक्षक म्हणून काम केलं त्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त राज्याचा शिक्षण उपसंचालक म्हणून उपस्थित राहणं ही माझ्यासाठी अतिशय भावनाशील गोष्ट आहे. विजयकुमार कोकरे म्हणाले, लोकसंख्येने छोटं असलं तरी मनाने मोठ्या असणाऱ्या माणसाचं आणि माणूस घडवणारं गाडेवाडी हे गाव आणि शाळा आहे. लक्ष्मण पिसे म्हणाले, अल्पावधीत या शाळेचं रुपडं बदलून शाळेला वेगळ्या उंचीवर नेण्यात यशस्वी ठरलेल्या शिक्षकांसह ग्रामस्थांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. अक्षय सोनवणे जिल्हा परिषद शाळेत शिक्षणासह संस्काराची पेरणी केली जाते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही शाळा. अमोल कदम म्हणाले, शिक्षकांना ग्रामस्थांची साथ मिळाली तर काय घडू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण गाडेवाडी शाळा आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. तसेच कार्यक्रमादरम्यान अतिशय आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केला. संपत घाडगे, सचिन ठेंबरे, दादासो घाडगे, बापूराव घाडगे, विठ्ठल पवार, नामदेव ढेंबरे, नानासो घाडगे, दत्तात्रय पवार, परशुराम ढेंबरे आणि जय हनुमान तरुण मंडळ गाडेवाडी यांनी शाळेसाठी योगदान दिले. तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुंडलिक पोळ, उपाध्यक्ष कुंडलिक पवार, पोलीस पाटील नामदेव काकडे, नामदेव देवरे, दादासू घाडगे, राजेंद्र पवार, बापूसाहेब घाडगे, संपतराव घाडगे, विजय घाडगे, राधा घाडगे, मनीषा घाडगे, सुषमा ढेबरे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.